करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार शुक्रवार, 5 सप्टेंबर 2025. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, शिक्षक दिन. आणि आजचा दिवस महत्भाग्याचा आहे. शारदा आईस नमस्कार. कारण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, देह परमार्थी लाविले तरीच याचे सार्थक झाले, नाहीतरी व्यर्थची गेले नाना अगाध मृत्यूपंथी. प्रत्यक्ष जर पाहायला गेलं, आजचा दिवस का महत्वाचा आहे, आजचा दिवस का महत्भाग्याचा आहे? कारण प्रत्यक्षात ज्या पृथ्वी तलावर या नरदेहाचा जन्म बघा प्रत्यक्षपणे प्राप्त झालेला आहे, या नरदेहाला मिळालेली वागणूक, मिळालेले संस्कार आणि प्रत्यक्षात आपण विचार करत असतो, जशी आई आपल्याला बघा संस्कार देत असते, तसंच मुलांनी मुलींनी ते संस्कार, ते विचार, त्या विचारांमध्ये आपला देह असला पाहिजे. समर्थांनी का भाग दिलेला आहे? शिक्षक दिनाचं महत्त्व काय आहे? आपण शाळेमध्ये असताना शाळेत जायच्या अगोदर मिळालेली वागणूक, असलेले संस्कार हे आई वडिलांकडून प्राप्त झालेले आहेत. खरं म्हणजे शिक्षक म्हणजे आपली आई आणि आपले वडील हे आपले गुरु आहेत. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव ही शिकवण आपल्याला समर्थांनी प्राप्त करून दिलेली आहे. का आई वडिलांच्या डोक्यावर बघा प्रत्यक्षपणे विचार येत असतात की माझा मुलगा, माझी मुलगी पुढे जाऊन काय करेल, परंतु आपला देह हा आई वडिलांच्या चरणी असला पाहिजे, बरोबर की नाही? मग हीच शिकवण आपल्याला प्राप्त करून देणारे ज्याप्रमाणे प्रत्यक्ष पाहायला जर गेलं, महाराष्ट्र भूषण नारायण विष्णू तथा नानासाहेब धर्माधिकारी आणि त्यांच्या पत्नी शारदा आई यांना नमस्कारच आहे. कारण त्यांनी दिलेली जी वागणूक आहे, त्यांनी दिलेले संस्कार प्रत्यक्ष पाहायला जर गेलो, न भूतो न भविष्यती. या पृथ्वी तलावर आपला जन्म झाला हे महद्भाग्य आहे, परंतु या बैठकीच्या माध्यमातून प्रत्यक्षात मिळालेलं श्रवण आणि श्रवणातून मिळालेले प्रत्यक्षपणे बोध, या बोधातून दास घडला पाहिजे, हीच भूमिका प्राप्त करून दिलेली आहे. जन्मता जायते अज्ञाना, संस्कारे ज्ञान उच्यते. प्रपंचामध्ये जर पाहायला गेलो, संसारामध्ये नवरा बायको आणि बायको नवरा बघा प्रत्यक्षपणे एकमेकांना साथ देत असते. ज्याप्रमाणे आई वडील आणि मुलं मुली बघा प्रत्यक्षपणे एका कुटुंबामध्ये राहत असतात. प्रत्येकाच्या डोक्यामध्ये वेगवेगळे विचार असतात, परंतु एखादं कार्य ज्यावेळी आपण करायला जात असतो त्यावेळी घरच्यांचा सपोर्ट असणं आवश्यक आहे. सगळ्यांचे विचार जुळले की ते कार्य तत्परतेने होत असतं, कारण मार्गदर्शन करणारा सद्गुरू आहे. घरामध्ये 4 जण आहेत, 4 जणांपैकी जर तिघांनी साथ दिली आणि एकाने विरोध जर केला तर ते काम बघा प्रत्यक्षपणे अडथळा येत असतं ना त्या कामामध्ये. मग शिक्षक दिनाचं महत्त्व काय? गुरुजी वर्गात आले की अंतरी त्यांना वंदन करता यायला हवं. ही शिकवण आपल्याला प्राप्त करून देणारं कोण आहे? आपण गुरुजींचं ऐकणारे आहोत का हो? आताची पिढी गुरुजींचं ऐकतच नाहीये, बरोबर की नाही? पूर्वीचा काळ आठवा बघा, प्रत्यक्षपणे आता जर पाहायला गेलं, समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका.
आजचा दिवस का महत्त्वाचा आहे? गुरुजनांशी कसं बोललं गेलं पाहिजे? दिलेला गृहपाठ, शाळेमध्ये शिकवताना असलेला वर्गपाठ आपण कसा पूर्ण केला पाहिजे, ही विद्यार्थ्यांना दिलेली वागणूक आहे. हेच संस्कार आपल्याला बघा प्रत्यक्ष पुढे न्यायचे आहेत. आपण दुसऱ्यांचा विचार करत असतो, परंतु दुसऱ्यांचा विचार करण्याऐवजी आपण स्वतःचा प्रत्यक्षपणे स्वतःहून विचार केला गेला पाहिजे. ज्याप्रमाणे आजच्या दिवसामध्ये जी शिकवण आपल्याला प्राप्त झालेली आहे, नानासाहेबांनी राबविलेल्या अंधश्रद्धा निर्मूलन, प्रौढ साक्षरता, व्यसनमुक्ती, वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन, बालसंस्कार आताच्या पिढीला काही माहिती नाहीये बघा, कारण कलियुग आहे. या कलियुगामध्ये असे शब्द ऐकायला पुण्याई लागते. आता आपली पुण्याईच संपलेली आहे ना, शिल्लक आपल्याला ठेवायची आहे, जमा करून ठेवायची आहे. बालसंस्कार आताची मुलं ऐकत नाहीयेत, आताच्या मुली ऐकत नाहीयेत. आपण इतरांना सांगायला जातो, आपले रडकथा, आपल्या रडकहाणी शेजारच्यांना माहिती पडतं. मग विचार करा, आपल्याच मुलांना, आपल्या मुलींना कसे संस्कार द्यायचं, कशी शिकवण प्रत्यक्षपणे घडली पाहिजे. वृक्ष संवर्धन, वृक्षारोपण का महत्त्वाचं आहे? आज एक संकल्प मनाशी धरायचा, मनाशी पक्का करा आणि निश्चयाने एक रोप आपल्या अंगणामध्ये किंवा आपल्या बघा कुंडीमध्ये एक नक्कीच बघा प्रत्यक्षपणे जसं जिव्हाळ्याचे संबंध असतात ना, तसं शेवटच्या श्वासापर्यंत वृक्ष बघा झाडाचं लाकूड आपल्याला उपयोगी पडत असतं. ते नातं आपल्याला टिकवायचंय, वृक्षारोपण आपल्याला करता आलं पाहिजे. कोणी झाड लावू दे किंवा न लावू दे याचा विचार करण्यापेक्षा आपण स्वतःहून एक रोपटं, एक रोप आपण स्वतःहून लावलं पाहिजे. व्यसनमुक्ती कोण सांगणार आहे, कोण सोडवणार आहे? सगळेजण बघा व्यसनामध्ये अडकलेले आहेत, पण व्यसनमुक्तीपासून आपल्याला सोडवणारा कोणीतरी आलेला आहे ना.
आपण संगतीने संगत जोडत चाललेलो आहोत, परंतु जी संगत चांगली आहे नक्कीच पुढे जावा, परंतु जी संगत वाईट आहे त्यातून मोकळे करणारा कोणीतरी आहे ना, म्हणून त्यातून सुटका करून घेणं आत्ताच्या या कलियुगामध्ये खरंच परमभाग्याचा दिवस आहे आज. का आपला देह व्यसनामध्ये अडकलेला आहे, त्यातून आपल्याला सुटायचं आहे, त्यातून आपल्याला मोकळं व्हायचं आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समर्थ म्हणाले आपला देह पूर्णपणे अज्ञे भरकटलेला आहे. अज्ञान मूलहरणम या उक्तीनुसार प्रत्यक्षात आपल्याला कार्याला तत्पर राहणं गरजेचं आहे, कारण मंगलाचरण आपल्याला प्राप्त करून दिलेलं आहे. अनंत जन्मीचे पुण्य जोडे तरीच परमार्थ घडे, मुख्य परमात्मा तुडे अनुभवासी. भल्याने परमार्थी भरावे, शरीर सार्थक करावे, पूर्वजांस उद्धरावे हरिभक्ती करुणी. का भाग दिलेला आहे? अनंत जन्मीचं पुण्य आपल्याला हा नरदेह ज्याप्रमाणे 84 लक्ष योनी फिरून आल्यानंतर हा जो नरदेह प्राप्त झालाय ना, हा सहजासहजी नाही हो. अनंत जन्मीचं पुण्य काहीतरी कमावलेलं आहे ना, म्हणून आपल्याला हा नरदेह प्राप्त झालेला आहे. ही सद्गुरु कृपा आहे, ही परमेश्वराची कृपा आहे. परंतु तरीच परमार्थ घडे, पण आपला देह प्रत्यक्षपणे ज्या परमेश्वराने प्रत्यक्षात आपल्याला हा नरदेह प्राप्त करून दिलेला आहे ना, त्याची भक्ती नक्कीच आपल्या हातून घडली पाहिजे, तरच आयुष्य सार्थकी आहे. आयुष्य हेची रत्नपेटी, माझी भजन रत्ने गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लुटी, आनंदाची करावी. आनंद कशामध्ये हे आपल्याला कळलं पाहिजे. कारण बालमन बघा, आपलं बालपण कसं असायचं, हे कोवळं असतं, त्यावर आपण जे संस्कार करू ना तेच संस्कार त्याचा भाविकाळ ठरवीत असतात. हे वय सुसंस्कारित करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आपली मुलं असतील, आपल्या मुली असतील, प्रत्येकाला बघा शिकवण देणं योग्य जरुरी आहे. कारण याच वयात जाणीवेतून जर श्रवण घडलं ना तरच बालमन सुसंस्कारित होईल. आताची पिढी श्रवण करायला मागत नाही, दोन शब्द कोणी आजी आजोबा किंवा आई बाबा सांगतात ते ऐकायला मागत नाही, पण मोबाईल लावा, सांगायला लागत नाही, बेडवरून खाली उड्या मारतोय आणि नाचतोय. म्हणजे विचार करा, हल्लीची मुलं आणि हल्लीची मुली सांगायला नको. समर्थ म्हणाले, कारण कलियुग चालू आहे, पुढे पुढे वर्णसंकर होणार आहे. बाबा यातून आपल्याला सुटायचं आहे, अडकायचं नाहीये. समर्थ म्हणाले, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ घुमटी. का सांगितलं? सुसंगती लाभण्यासाठी जा श्री सद्गुरूंशी शरण. कारण जर शरण नाही गेलो ना तर जीवन व्यर्थ आहे, ओ व्यर्थ आहे. कारण बालमनावर जर विषयांचा पगडा एकदा जुगारून बसला ना तर त्यातून ते सगुण बाहेर पडणं मुश्किल आहे. हल्लीची मुलं, हल्ल्याची मुली बघा, प्रत्यक्षात टपरीवर नाही नाही ते व्यसन आपल्याला करायला मिळतं. समर्थ म्हणाले, का आपण बोलावं? आपण आपल्या डोळ्यांनी पाहतो पण बोलू शकत नाहीये. का पिढी पुढे बघा, पुढे व्यसनामध्ये अडकलेली आहे, व्यसनाच्या बंधनात अडकलेली आहे. आपली मुलं, आपल्या मुली बर्बाद होऊ नये यासाठी ही संतांची शिकवण. जे रोपटं लावलेलं आहे ते रोपटं आपलं सगुणाचं असलं पाहिजे, जे दुर्गुण आहे ते दुर्गुण बाहेर फेकलं पाहिजे. हीच शिकवण, हेच संतांचं वचन म्हणजेच शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. जसं तुम्ही पेराल ना तसंच नक्की उगवणार आहे. या आत्ताच्या मुलींना श्रवण बघा ऐकायला लावा. आपण काय करतो, थोडंसं ऐकतो आणि सोडून देतो. अहो तेच ऐका, दोन गाणी कमी ऐकली तरी चालतील, पण संतांचं श्रवण जर ऐकलं ना तर आयुष्याचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून विचार करा, ज्याप्रमाणे आजचा दिवस का महत्त्वाचा आहे, कसं कोणाशी बोलायचं बघा आताच्या पिढीला माहीत नाहीये. म्हणून ज्याप्रमाणे आपल्याला जी शिकवण प्राप्त झालेली आहे त्याच संस्कारावर आणि प्रत्यक्ष त्या श्रवणातून मिळालेलं बोधातून आपला ध्येय घडला पाहिजे. जेथे नाही श्रवण स्वार्थ तेथे कैचा हो परमार्थ, मागे केले तितुके व्यर्थ श्रवणविहीन होय. जय जय रघुवीर समर्थ.